महाराष्ट्रातील मतदार याद्यांमध्ये शहाण्णव लाख बोगस मतदार असल्याचा आरोप मनसे अध्यक्ष Raj Thackeray केलाय. राज ठाकरेंच्या आरोपांवर संजय राऊतांनी कळस चढवत बोगस मतदारसंख्या एक कोटींच्या घरात असल्याचा दावा केलेला आहे. विरोधकांच्या आरोपांवर आता सत्ताधारी आक्रमक झालेत. नुसते आरोप करण्यापेक्षा राज ठाकरेंनी जे आरोप केले त्याचे पुरावे द्या असं आव्हान विरोधकांनी सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना केलेलं आहे. बघूयात एक रिपोर्ट.
जवळपास शहाण्णव लाख खोटे मतदार महाराष्ट्राच्या यादीत भरलेत. मुंबईमध्ये असेच आठ साडेआठ लाख, दहा लाख, ठाण्यामध्ये असेच आठ साडेआठ लाख, पुण्यामध्ये भरलेत, नाशिकमध्ये भरले, प्रत्येक शहरांमध्ये, प्रत्येक गावागावामध्ये भरलेले आहेत.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीपूर्वी तब्बल शहाण्णव लाख बोगस मतदार घुसवल्याचा आरोप राज ठाकरेंनी करून एकच खळबळ उडवून दिली आहे. राज ठाकरेंच्या या आरोपानं निवडणूक आयोगाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं, तर सत्ताधारी Mahayuti ही राज ठाकरेंच्या आरोपांमुळे बॅकफूटवर गेली आहे. राज ठाकरेंच्या या आरोपांना संजय राऊतांनी दुजोरा दिला असून बोगस मतदारांची संख्या एक कोटी असल्याचा दावा राऊतांनी केलाय. विरोधकांचं पुरावे मागणं म्हणजे चोरानं पुरावे मागण्यासारखं आहे, असा टोलाही राऊतांनी लगावला.
ज्या चोराला रंगेहात पकडलेला आहे लोकसभा, विधानसभा आणि इतर सर्व सगळ्या निवडणुकीत, तो चोरच पुरावा मागतोय आणि चोर पुरावा कोणाकडून मागतोय? आ सांगा ना तुम्ही. हे चोर आहे, त्यांनी चोऱ्या केलेल्या आहेत, त्याच्यामुळे आमचा प्रश्न निवडणूक आयोगाला आहे, भारतीय जनता पक्षाला उत्तर द्यायचं कारण नाही. आमचा प्रश्न संविधानिक पदावर बसलेल्या संस्थेला आहे, ते उत्तर देत.
राज ठाकरेंनी मतदारांच्या घुसखोरीवर केलेल्या आरोपांवर शिवसेनेनं पलटवार केला. घुसखोर मतदार असतील तर त्याचे पुरावे राज ठाकरेंनी द्यावेत, असं आव्हान शिवसेनेनं राज ठाकरेंना दिलंय.
मान्य Raj Thackeray साहेब नेमकं काय बोलले खरंच मी आज दिवसभर पाहिलेलं नाही, पण समजा मान्य Raj Thackeray साहेबांचा असं काही आक्षेप असेल की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये किती म्हणला लाख तुम्ही शहाण्णव लाख खोटे मतदार महाराष्ट्रामध्ये लावले समावेश केले, तर बघा त्याला काहीतरी एव्हिडन्स दिला पाहिजे, पुरावा दिला पाहिजे. नुसतं मला येईल मनाला तो आकडा मी सांगायचा एवढे एवढे लाख मतदार वाढवले, तुमच्याकडे पुरावा असेल तर द्या, चुकीचा असेल तर निवडणूक आयोग कारवाई करेल, नसेल चुकीचं तर नाही करणार.
भाजपनंही Raj Thackeray आणि संजय राऊतांच्या आरोपांवर पलटवार केलाय. विरोधक आरोप करतात पण पुरावे मात्र देत नाहीत. बेलगाम आरोप करणं हा मतदारांचा अपमान आहे, असा टोला भाजपनं लगावलाय.
मतदार बोगस नाहीत तर तुमचे आरोप बोगस आहेत.
तुम्ही जनतेचा अपमान करतायत. त्यामुळं एक नोव्हेंबरला मोर्चा काढायचा असेल तर जनतेची माफी मागण्यासाठी मोर्चा काढा, कारण तुम्ही मतदारांना बोगस म्हणून त्यांचा अपमान करतायत. खरं तर तुमचे आराध आरोप निराधार आणि पूर्णपणे बोगस आहेत. जनता जनार्दन Mahayuti च्या सोबत आहे. तुम्ही सांगितले की शहाण्णव लाख बोगस मतदार आहेत, परंतु त्याचा एक साधा चिटोरा पुरावा देखील तुम्ही निवडणूक आयोगाला दिला नाही.
Raj Thackeray आंनी आरोप करून निवडणूक आयोगाची अडचण केलीच आहे. शिवाय आरोपांमुळे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीचीही अडचण झाली आहे. विधानसभा निवडणुकीतल्या यशावर राज ठाकरेंकडनं सातत्यानं प्रश्न उपस्थित केले जात असल्यानं सत्ताधाऱ्यांची नाही म्हणायला अडचणच झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.